पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या संकल्पनेतून आज रील्स स्पर्धा राबवण्यात आली होती. तुम्ही या ठिकाणी हजेरी लावले, तर कशा प्रकारे?
आज पोलिसांतर्फे जो आज कार्यक्रम आयोजित केला होता, हा एक आगळा वेगळा कार्यक्रम होता. महिलाचं सक्षमीकरण, नशेचं बद्दलचं जी असलेली जनजागृती आणि मला वाटतं युवा पिढीने जर का सहभाग घेतला, त्यामुळं या या गोष्टीला एक वेगळं महत्व प्राप्त होतं. हीच युवा पिढी उद्याचं भवितव्य जी घडवणारी आहे, त्यांच्या मनात जरी ठासून बसलं त्या नशेपासून किंवा महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे, तर मला वाटतं ही एक चांगली सुरुवात विनयकुमार राठोड आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केली.
हा जो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण SP कार्यालयाचा रील स्पर्धा होती, हा यावर्षी हा दुसरा पर्व होता. मागच्या वर्षी सुद्धा या शॉर्ट फिल्म स्पर्धा होती. ह्या वर्षी आम्ही त्याला थोडंसं व्यापक करण्यासाठी रील स्पर्धेचा स्वरूप दिलं, जेणेकरून जे एंट्रीज आहेत ह्यावेळेस जवळपास चौपट वाढल्या. आणि त्यात एक महत्त्वाचे घटक हे होतं की ह्या वेळेस केवळ संभाजीनगर शहरातून नव्हे तर ग्रामीण भागातून सुद्धा तितक्याच स्पर्धक आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा स्पर्धक या ठिकाणी त्यांनी त्या निमित्ताने घेतले. दुसरी गोष्ट की यामध्ये वृद्ध, महिला, लहान मुले, सर्व स्तरातील लोकांनी यामध्ये सहभाग घेतला आणि रील्सच्या माध्यमाने आपण समाजामध्ये जे जनजागृती होणे गरजेचं आहे, त्यामध्ये लोकांचा सहभाग घेऊन लोकांनी तयार केलेल्या रील्स ज्या आहेत त्या आम्ही आता जनजागृती करण्यासाठी त्याचा उपयोग करू. टेक्निकली खूप अवघड गोष्ट होती, तरी सुद्धा काही जे रील्स होते अतिशय समर्पक आणि मनाला जे आहे ते मेसेज पूर्ण डिरेक्टली तुमच्या हृदयात जाऊन बसतील असे ते मेसेजेस काही रील्सनी केले आणि त्याबद्दल ते सर्व जे प्रोडक्शनमधले लोक आहेत, ऍक्टर्स आहेत, ते अभिनंदनास पात्र आहेत.
अगोदर गणेशोत्सवात तुम्ही डीजे मुक्त गणेशोत्सव राबवला, मात्र यावेळेस तुम्ही नशामुक्त करण्याच्या अनुषंगाने हे रील्स राबवत आहात का आणि काय उद्देश होत आहे?
यामध्ये आपण पोलीस डिपार्टमेंट ह्या मोहिमेमध्ये नेहमी पुढे असतो, परंतु लोकांचा सहभाग जर आपल्याला घ्यायचा असेल तर लोकांना लोकांशी अनुरूप लोकांमध्ये जाऊन त्यांच्याकडून जर सहभाग घेतला तर त्याचं व्यापकता जास्त वाढते आणि त्याच उद्देशाने आम्ही ही रील स्पर्धा घेतली होती, ज्याच्यामध्ये नशामुक्ती त्याचबरोबर महिला सशक्तीकरण या दोन्ही मुद्द्यांवर आपण रील्स घेतले होते.